Good morning, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार. तर आज मी माझ्या मुलीच्या घरनंच व्हिडिओ काढत आहे आणि वाजलेले आहेत आत्ता 12 वाजत आहेत, 11:45 झालेत जवळजवळ. आणि हे बघा विरांश इथं कसा TV पाहत बसला आहे. त्याला आता विरांशला आता मी जेवायला घालायचं आहे म्हणून मी TV लावलेला आहे. तो TV बघितलं ना मग त्याचा घास खाली पटापटा पटापट उतरतो. हो की नाही शोना? शोना तुला उचकी लागली का? पापा पिचला चला पाणी प्या थोडं. आमच्या विरांशी बाटली बघितली का? पापाची बाटली आहे. गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग एव्हरीबडी म्हण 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 शोना. हे पाणी पिऊन झाले की विरांश आमचं गुड मॉर्निंग म्हणणार आहे आता. आज काय सकाळी मला व्हिडिओ काढणं काही घरनं जमलं नाही, म्हणलं चला आता व्हिडिओ बनवावा, व्लॉगिंग करावं. कारण का आज माझी लेक गेली ऑफिसला, तर मी आणि विरांश आज दोघंच घरी आहोत. अरे माझं ओढू नको ना ए, माझा ड्रेस सगळं ओढतो ढमाडा. चला आता विरांशला आता जेवायला घालणार आहे. विरांशच्या आंघोळीचं टायमिंग आहे 1:45 वाजता, 1 वाजता मी त्याला आंघोळ घालून झोपवत असते. 1 वाजता तो झोपत असतो. 1ला झोपले की 4 वाजेपर्यंत झोपतो तो. त्याच्यामुळे मी त्याला जेवण आता घालते. 12 म्हणजे अर्धा पाऊण तास ठसका लागलं का बाळाला, अर्धा पाऊण तास लागतोच त्याला जेवायला घालायला हळू हळू हळू. त्याच्यामुळे मी आता चालू करेन, म्हणजे तो पण त्याचं जेवण होऊन जाईल, मग त्याला घालेन मी आंघोळ. आणि आता त्याला मी त्याचं ताट बनवते जेवायचं. आज मुलीने बटाट्याची भाजी करून ठेवली होती. पिलू कुठली भाजी खायची का तुला? आता विरांश आमचं सांगतो कुठली भाजी खायची म्हणू तुला, म्हणू तुला कुठली भाजी खायची सांग ना. मी TV बंद करते, थांब थांब TV बंदच करते. कुठली भाजी खायची आहे सांग, कुठली कुठली भाजी खायची आहे? अगं नुसता TV लावला ना. कुठली भाजी खायची आहे, कुठली भाजी खाणार आहे अशा ना, कुठली भाजी खाणार आहे सांग बरं. मम्माने कुठली भाजी बनवली आहे कुठली सांग ना. हां कुठला? बटाटा. हां अजून काय म्हणतात बटाट्याला? बटाट्याला काय म्हणतात? पोटॅटो. काय म्हणतात? उचकी लागते का बाळाला? चला बटाट्याची भाजी द्यायचे. अभ्यास करायचे का? अभ्यास करायचे, बर बर. तुला पेनू दे, पेनू देऊ, पेन देऊ का बाळाला? विरांशला अभ्यास करायचा आहे. अभ्यास करता करता विरांशला मी खायला घालणार आहे आता. विरांश करणार आहे अभ्यास.
त्याला ना आता पहिला केळी फार आवडायची, केळी फार खायचा तो, पण आता अशा केळीच खात नाही आहे तो. म्हणून मी आता काय करते, केळीचं शिकरण करून त्याला खायला घालेन. आणि बटाट्याची भाजी मनोडीला. चला म्हणू पडशील राजा, पलशील पलशील पलशील. अगं भैया काय केलं ते, पडशील ना तू, मागे सरक मागे सरक. काय काय अशा प्रकारे बघा आमच्या विरांशी माझे दिवसभर असं चालू असतं. आता तिला बघा छानपैकी पडशील पडशील. माझ्या लेकीने छानपैकी पिलूला बटाट्याची भाजी केलेली आहे, दाखवते ते. हे बघा बटाट्याची भाजी शिकलन आणि पोली. पडशील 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 बाबा, नको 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 नको. हे बघ आता विरांश दाखव तू, तू बघा उचकी का लागायला लागली बाळांना. हे बघ दिसलं का तू? म्हण या जेवायला, म्हण म्हण म्हणशो ना तू, या सगळेजण जेवायला म्हण ना राजा, म्हण म्हण तू या जेवायला, मी जेवलो की. हे बघा आमचा विरांश कसा TV पाहत खातोय बघा. हे बघ इकडे बघ सोना, सोना, हे बघा आमचा विरांश कसं खातोय. आता त्याला आली झोप. बटाटा खातो नको, बर बर. चला आता त्याचं जेवण झालेलं आहे विरांशचं. तू काय करायचंय इतका ते बघा कसं कसं, ते बघा ते बघा कसं हातात मोबाईल घेऊन, हे रिमोट घेतो, मोबाईल हातात रिमोट घेतो आणि कसं चेंज करतो का कसं बदलतो, इतका आगाव झालाय. चला आता विरांशला आंघोळीचं पाणी काढणार आहे मी. आता आंघोळीला पाणी काढते त्याचं, लवकर लगेच जेवल्या जेवल्या नको म्हणून 10 मिनिटांनी काढेल आणि त्याला 1 वाजेपर्यंत आंघोळ घालून झोपेल आता. पिलू हां आता कसं बघतोय आता बघा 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 लाजला आमचा विरांश. आता विरांशला आजी आंघोळ घालणार आहे. वरती जाऊ नको, तोंडाला ते खटखट आहे पुसायचे. ओ हा आंघोळ घालायची बघा कसं म्हणतो, आजी आंघोळ घाल, स्वच्छ स्वच्छ कर म्हणतो बघा. हो स्वच्छ स्वच्छ करते ग बाळाला माझ्या, कसं आगाव झालाय तो. विरांशला मी आता आंघोळ घातली आणि झोपवले. त्याला झोप खूप आली होती. आंघोळ करताना सुद्धा एवढी किरकिर किरकिर करत होता, भयंकर किरकिर करत होता. मग त्याला आंघोळ घातली आणि हे बघा झोपवलं. आणि त्याला झोपताना बघा काय काय लागतं, टेड्या किती लागतात, टेड्या, त्याची खेळणी, हत्ती, टीव्ही, पतलू.
अशा प्रकारे त्याला ना शांतता लागते. आणि त्याला बघितले तुम्ही किती टेड्या असतात, किती काय काय असतं. तर सगळं त्याला हे मैतोता म्हणजे पोपट <laughs> पोपट, टेडी, पुन्हा हत्ती लागतो, भुबा लागतो, भुबा म्हणजे कुत्रं लागतं. बापरे, सगळं त्याला जवळ घेऊनच तो झोपतो. आणि शांत बघा कसं शांत झोपलं आहे, त्याला आवाज पण चालत नाही, लगेच उठून बसतो. मग मी माझं थोडा अवतार पण व्यवस्थित केला आहे, कारण का सकाळी मी काय केलं, गडबड गडबड असे सकाळी घरचं पण आवरायचं, सासूबाईंचं पण वेळेला सगळं नाश्ता, जेवणाचं ताट सगळं करून यावं लागतं. त्याच्यामुळे सकाळी मी केस जे वरती बांधते आणि केस गळतात खाली सोडलं तर पुन्हा अन्नामध्ये यायला नको म्हणून मी केस जे वरती बांधते ते बांधूनच येत असते. आत्ता केस बघा व्यवस्थित केलेत आणि माझा अवतार व्यवस्थित केला आत्ता. आणि मी विरान झोपला आहे तोपर्यंत जेवण पण करून घेते. अशा प्रकारे आजचा ब्लॉग मी माझ्या लेकीकडे केलेला आहे व्हिडिओ. आणि मी दिवसभर आता बघा 4 वाजता माझी मुलगी येईल, 4 वाजेपर्यंत माझा आणि विरांचाच राज्य आहे. आम्ही दोघंच, मी आणि माझं पिल्लू. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.